कोरोचीत श्री मोरेश्वर मंदिर पाटील वसाहत ग्रामपंचायत यांच्या वतीने कृत्रिम जलकुंड 2050 गणेश मूर्तींचे विसर्जन. कोरोचीमध्ये मोरेश्वर मंदिर पाटील वसाहत व कोरोची ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गेले 8 वर्ष व यंदाचे 9वे वर्ष हे रवी कांबळे यांच्या पुढाकाराने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाचा उपक्रम राबवत आहेत. तर गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी घरगुती गणपती विसर्जन होते. त्यामुळे पर्यावरणपूरक जलकुंडचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जलकुंडाचे पूजन सरपंच संतोष भोरे, उद्योगपती विजय चव्हाण, ग्रामसेवक आनंद गडदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी 2050 गणेश मूर्तींचे या जलकुंडामध्ये विसर्जन करण्यात आले. तर यावेळी माननीय सरपंच संतोष भोरे, उद्योगपती विजय चव्हाण, PSI Sable madam, Bhajpa महिला अध्यक्षा कोरोची सो संगीता कांबळे, आनंदा लोहार, ग्रामसेवक गडदे, सुरेश चव्हाण, कोरोचीच्या डेप्युटी सरपंच सो पूजा टेळे, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी चव्हाण, कोरोची गावचे पोलीस पाटील सावकार हेगडे, नितीन चौगुले, विकी माने, संजय शहापुरे, सुकुमार क्षीरसागर तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयोजक रवी कांबळे व भागातील ज्येष्ठ नागरिक, कोरोची ग्रामपंचायत कर्मचारी व मोरेश्वर गणेश मंदिर वसाहत पाटील वसाहत मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. पाहत रहा N51 news.